आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मी अविनाश कोडपाक, ओला सोलापूर आणि उस्मानाबाद कंपनीचं क्लस्टर मॅनेजर. या क्लस्टर मॅनेजर या ना नात्याने इथे प्रतिनिधित्व करतो आहे. आजचं युग जे आहे ते माहिती आणि माहिती तंत्रज्ञानाचं आहे. या विषयावरूनच आमच्या ओला कंपनीचे सी ई ओ आणि ओनर आणि मालक माननीय भावेश अग्रवाल सर यांनी भविष्याचा विजन समोर ठेवून ओला कंपनीला एक पुढच्या स्तरावर नेत आहे. त्या अनुषंगानेच या देशात आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही चार हजार स्टोअर म्हणजे चार हजार शोरूम आम्ही ॲक्टिव्ह करतोय, लाईव्ह करतोय. आणि हे जगात कुणीही करू शकलं नाही आणि येणाऱ्या काळात कुणी करूही शकणार नाही, कारण हे आम्ही एक डिसेंबरला चालू केलेला कार्यक्रम आज पंचवीस डिसेंबर रोजी आम्ही संपवतोय. म्हणजे या पंचवीस दिवसात आम्ही चार हजार स्टोर ओपन केलेले आहेत या भारत देशात. हे खूप मोठं कार्य आमच्या सरांनी केलेलं आहे. आज या युगात भविष्यात येणारा युग जो असणार आहे तो सौर ऊर्जा आणि बॅटरीवर चालणारा ग्रीन एनर्जी ज्याला आपण म्हटलं जातं हा युग असणार आहे. त्या अनुषंगाने आमच्या सरांचा विजन हे येणाऱ्या काळात त्या गोष्टीला उपयुक्त असेल या पद्धतीनं आम्ही वाटचाल करत आहोत.
गाडीचे वैशिष्ट्य थोडक्यात.
गाडीचे वैशिष्ट्ये सध्या आम्ही टू व्हीलरमध्ये स्कूटर सेल करतोय, मार्केटिंग करतोय. त्यानंतर जे येणार आहे तो बाईक असेल, त्यानंतर येणारं हे थ्री व्हीलर असेल, त्यानंतर येणारं हे फोर व्हीलर असेल. येणाऱ्या काळात या सगळ्या गोष्टी होणार.
गाडीची किंमत काय आहे?
गाडीची किंमत आम्ही बेसिकची किंमत ठेवलं ते पंच्याऐंशी हजार, एटी फाय थाउजंड आपण म्हणू शकतो. पंच्याऐंशी हजारपासून सुरुवात करून त्यामध्ये विविध मॉडेल येतात. त्या सगळ्या मॉडेलचा एक लाख पन्नास हजारच्या आतमध्ये तुम्हाला स्कूटर मिळून जाईल.
सरकारची याला काही सबसिडी?
शंभर टक्के या गाडीला सरकारचं ग्रीन एनर्जीला सपोर्ट आहे. इलेक्ट्रिक गाड्यांना, प्रत्येक गाड्यांना गव्हर्नमेंटतर्फे, शासनातर्फे सबसिडी क्लेम मिळतं. तसं आपल्याही कंपन्यांच्या गाड्यांना सबसिडी क्लेम हे प्रत्येक कस्टमरला मिळतं.
सोलापूरकरांना काय आवाहन करतात?
सोलापूरकरांना मी आवाहन करेल की येणाऱ्या काळात पेट्रोलच्या गाड्या ज्यांचं आर्थिक बजेट कोलमडलं जातं, जे दैनंदिन जीवनात ज्या गोष्टी गरजेच्या आहेत की लोक गाडी फिरू शकत नाहीत, तर माझं म्हणणं एवढंच आहे की आर्थिक बजेट जो लोकांचा कोलमडला जातो या अनुषंगाने या गाड्या चालवून ते सेव्हिंग करता येईल.
बरं, ते तुम्ही महत्त्वाचं जे सांगितलं.